मापदंड उभा केला ते रयतेच्या मनातले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना जग मान्यता मिळाली आणि म्हणून खूप आनंद आहे. बारा कोटी एकशे चाळीस कोटी जनता आणि महाराष्ट्राची ही समस्त तेरा कोटी जनता या राजाचे मानव तेवढे आभार कमी आहे. हे राजे होते म्हणून तुम्ही आम्ही आपलं स्वराज्य आणि ह्या हिंदुस्थान जगासमोर ठेवू शकलो या जगाच्या नकाशावर. त्यामुळे राजांना धन्यवाद देतो. ते ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी परमेश्वराने त्यांना सद्गती द्यावी, कारण ते हे दैवत एवढं मोठं झालं. भगवा आणि हिंदू हा शब्द त्यागाचा आहे. आताच्या काळामध्ये लोकशाहीमध्ये या शब्दाला मुरडलं गेलं. जात पात धर्माच्या पलीकडे हा हिंदू शब्द आहे आणि भगवा हा त्यागाचं प्रतीक आहे. याला छत्रपती शिवराय किंवा हा हिंदू समाजाचा भगवा म्हणून नाही. शिवरायांचा भगवा हा स्वराज्याचा होता, रयतेचा होता. त्यांच्याबरोबर अनेक असलेले मुस्लिम सरदार सुद्धा याच ठिकाणी या स्वराज्याचे पाठीराखण त्या पालखीचे भोई म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे मेहरबानी करून जगासमोर इतिहास जात असताना आता या सर्व जाती पातीला आता आपण मोठमाती दिली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांचं शिक्षण शाहू महाराजांच्या गादीने केलं. किती उज्ज्वल परंपरा या मातेची आणि कशासाठी आपण या सगळ्या गोष्टी करतोय. आज मंथन व्हायला पाहिजे ज्यावेळेला जगामध्ये बाबा महाराजांच्या नावाची कीर्ती वाढली. त्यामुळे खूप आनंद आहे आणि तो आनंद गगनात मावण्याचा झालेला आहे. आम्हाला खूप आनंद या गोष्टीचा आहे की पर्यटनाबरोबर जागतिक वारसा घेऊन ज्यावेळेला सगळ्या जगातले पर्यटक येतील त्यावेळेला ह्या महान राजाच्या जन्मस्थळाला पहिले भेट देतील आणि म्हणून हा आनंद शब्दात सांगण्याचा नाहीये आणि गगनात मावेण्याचा सुद्धा देखील नाहीये.
आपण भावनिक झालात. निश्चित स्वरूपात छत्रपतींचा जन्म इथे झाला, राजमाता इथे होते आणि म्हणून आमचं वैयक्तिक माझं वैयक्तिक म्हणणं असं असेल की जशी आपण शिवजन्मभूमी म्हणतो तसं इथून पुढे संस्काराची भूमी, संस्कार शिवभूमी अशा प्रकारचा उल्लेख व्हावा का?
वा वा, छान. मी आपल्याला सर्वांचं कौतुक करतो, माझ्या पत्रकार बंधूचं आणि माझ्या शिवप्रेमीचं, की ही संस्काराचीच भूमी आहे. संस्कारात संस्कार इथंच, त्या संस्काराचे बीज इथंच रोवले गेले. बरं प्रांत साहेब, इथेच रोवले गेले. इथे आमचे प्रांत अधिकारी आहेत, तहसीलदार आहे, आमचं अनेक वर्ष जंगले साहेब जे पुरातत्व खात्याचे काम करतात. आम्ही आम्ही भाग्यवंत आहोत, तुम्ही आम्ही सर्वच की आपण ह्या भूमीचे पाईक म्हणून काम करतोय. शिवरायांच्या भूमीतले आपण आहोत त्याची केवढी मोठी ओळख जगामध्ये आपली झालेली आहे. त्यामुळे ही संस्कार भूमी म्हणूनच त्याचा आजपासून उल्लेख होईल. शिवजन्मभूमीची ही संस्कार भूमी असेल आणि याचा उल्लेख उद्याचा ज्या वेळेला आमची भाषणं होतील, आता याच्यावर आता फार मोठं सभागृहामध्ये विचार प्रधान आजारपणा होणार आहे, त्याच्यामध्ये ह्या शब्दाला मी अधोरेखित करेन. एवढंच मी आपल्या सर्वांना निमित्ताने सांगतो.